तो फायनली आपली जी मिक्स दाल आहे ना ती रेडी झाली आहे, सर्व केली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर, त्याचबरोबर जो मिरचीचा तडका दिला होता ना आपण काश्मीरी मिरचीचा, ती सुद्धा प्रॉपरली छान अशी दिसते. मिक्स दाल बनवण्यासाठी इथे पाहू शकता तुम्ही सर्वात अगोदर चण्याची डाळ घेतली आहे. क्वांटिटी शंभर ग्राम आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटी गरजेनुसार घेऊ शकता. तर ऑलमोस्ट एक दहा मिनिटं झाली आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आपण आणि पाहूया कंडिशन. तर आपली जी चणा डाळ आहे ना, क्वांटिटी कमी असल्या कारणाने आहे ना मस्त अशी शिजली आहे. आपण पाहून घ्या, तुम्ही पाहू शकता सुंदर अशी शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा, त्यानंतर मिरची आणि जो लसूण वगैरे घातलं होतं ना, मस्त असा फ्राय झाला आहे तडक्यासाठी. आता या स्टेजवर काय करूया आपण, तर दोन ते तीन मिनिटे झाली आहेत आपण तडका दिल्यानंतर, तर फ्राय पॅनचं झाकण म्हणजे पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहू शकता रंगत खूप सुंदर असा तडका आहे ना, वरच्या वर आहे डाळीत, मस्त असा तडका लागला गेला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागचे काय व्हिडिओमध्ये आहे ना तुम्हाला मी फक्त नॉनव्हेजच्याच रेसिपी दाखवत होतो. आता गरमीचं प्रमाण खूप जास्त वाढलंय, गरमी चालू झाली आहे, मार्च महिना आहे, तर थोडे दिवस आहेत ना एकदम साध्या सिंपल अशा रेसिपी तुमच्यापर्यंत मी आणण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यातच आज आपण ही जी पहिली डिश बनवणार आहोत ना, साधी सिंपल डिश आहे, ती आहे मिक्स दाल. शरीरात खूप थंड आणि असे पचनावाले पदार्थ म्हणजे मसाले मसालेदार पदार्थ, तेलकट वगैरे खूप कमी डिशेस आपण बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत मिक्स दाल. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारची ही मिक्स दाल बनवली आहे ना, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या व्हिडिओचा, रेसिपीचा. सिंपल अशी डिश आहे, रेसिपी आहे, कमीत कमी साहित्यात बनणारी ही डिश आहे. तर चला सुरू करूया आजची रेसिपी जी आपण बनवतोय मिक्स दाल. कोणत्या कोणत्या डाळी घेतल्या आहेत आणि काय काय पदार्थ इंग्रेडिएंट आपण वापरले आहेत ना, ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्वात अगोदर आहेत ना आपण काय काय साहित्य घेतले ते जाणून घेऊया आणि पुढची प्रोसेस कशी काय ते तुमच्यापर्यंत मी शेअर करेन आणि तुम्हाला बनवून दाखवेन मिक्स दाल.
साधी सिंपल आणि शरीरासाठी चांगली अशी मिक्स दाल आपण आज बनवणार आहोत. ढाब्यांवर, हॉटेलवर ही मिक्स दाल ऑफकोर्स तुम्ही खाल्ली असेल, पण आज घरी बनवून. तर मित्रांनो मिक्स दाल बनवण्यासाठी इथे पाहू शकता तुम्ही सर्वात अगोदर चण्याची डाळ घेतली आहे. क्वांटिटी शंभर ग्राम आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटी गरजेनुसार घेऊ शकता. तिला आहे ना एक दोन ते तीन तासापूर्वी भिजत ठेवली होती गरम पाण्यात, जेणेकरून ही डाळ आहे ना चांगली अशी भिजली आहे. स्वच्छ धुवून तिला घेतली आहे वॉश करून. त्यानंतर इथे दीडशे ग्राम घेतली तूर डाळ, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार ही सुद्धा घेऊ शकता. ही पण मस्त अशी भिजली गेली आहे, फुलली आहे. त्यानंतर इथे घेतली आहे मूग डाळ, ही सुद्धा शंभर ग्राम आहे. त्यानंतर इथे टोमॅटो घेतला आहे एक बारीक चिरला आहे. एक कांदा आहे फोडणीसाठी, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. इथे हिरव्या मिरच्या आहेत, तिखट डाळ अशी चांगली झणझणीत बनवणार आहोत आपण. लसूण आहे फोडणीसाठी, इथे लाल मिरची घेतली आहे फोडणीसाठी, ही सुद्धा घेतली आहेत आपण. फ्रेश कोथिंबीर आहे, जिरा आहे फोडणीसाठी, हळद आहे, इथे जिरा पावडर आहे, थोडासा लाल मसाला घेतलाय, धणे पावडर घेतली आहे आणि इथे घेतलाय मीठ, जो आपल्याला चवीनुसार गरजेनुसार घालायचा आहे. तर मित्रांनो या संपूर्ण साहित्यात आहे ना आपल्याला आज ही मिक्स दाल बनवायची आहे. तर कशी आणि कशा प्रकारे बनवतोय ना हे संपूर्ण तुम्ही जाणून घ्या. तर संपूर्ण साहित्य तर तुम्ही जाणून घेतले असतील काय काय घेतलं आहे आपण मिक्स दाल बनवण्यासाठी. आणि जर नसेल समजलं तर व्हिडिओ पॉज करा आणि पुन्हा एकदा समजून घ्या. तर चला मित्रांनो सुरू करूया आपली रेसिपी जी आपण आज बनवणार आहोत मिक्स दाल. तर सर्वप्रथम पाहू शकता इथे तुम्ही एक पातेलं घेतलंय. तुम्ही ही मिक्स दाल आहे ना कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता, पण कुकरमध्ये काय आहे ना डाळ ही फाटली जाते, शिजली जात नाही आणि पातेल्यामध्ये ना छान प्रकारे डाळ ही शिजली जाते. कुकरमध्ये कसे डाळ फाटून जाते, पण खाण्याचा तिला स्वाद येत नाही. पण तुमच्या गरजेनुसार मर्जीनुसार बनवा. तुम्हाला जर कुकरमध्ये आवडत असेल तर संपूर्ण इन्ग्रेडियंट घालून तुम्ही कुकरमध्ये सुद्धा तीन ते चार शिट्ट्या घेऊ शकता आणि नंतर काय आहे कसं काय आहे ना फोडणी देऊन तुम्ही तयार करू शकता. तर चला सर्वात अगोदर घेतलं एक पातेलं, त्याच्यात घालूया पाणी. आपल्या गरजेनुसार पाणी घालायचंय, जेणेकरून आपल्या ज्या डाळी आहेत ना त्या प्रॉपरली शिजल्या जातील, उकडल्या जातील. कुकरमध्ये सुद्धा बनेल ही रेसिपी. तर चला एक लिटर मी पाणी घेतलं आहे. आता गॅसचा फ्लेम करूया फास्ट. आणि सर्वात अगोदर मित्रांनो ही जी चण्याची डाळ आहे ना तिला आपल्याला एक दहा मिनिटं मस्त अशी बॉईल करायची आहे, शिजवायची आहे, कारण चणा दाल थोडी शिजायला टाइम घेईल. तर चला सर्वात अगोदर चणा दाल घालूया.
शंभर ग्रामची क्वांटिटी मी सुरुवातीला सांगितले, तुम्ही तुमच्या गरजेनुसार घालू शकता. हा पाणी सुद्धा स्वच्छ आहे, पण मी हा पाणी घेतला नाही आहे, पाणी काढून टाकणार आहे. आपण जो पाणी घेतलाय ना बॉईल करण्यासाठी त्याच्यातच बॉईल करणार आहोत. तर सर्वात अगोदर ही जी चणा दाल आपण घातली आहे ना हिला एक दहा मिनिटं आहे ना मस्त बॉईल करायची आहे. तर चला हिला बॉइल्ड वगैरे करतो दहा मिनिटं आणि दहा मिनिटानंतर पुन्हा तुम्हाला भेट. एक दहा मिनिटं झाली आहेत, पातेल्यावरचं झाकण काढूया आपण आणि पाहूया कंडिशन. तर आपली जी चणा डाळ आहे ना क्वांटिटी कमी असल्या कारणाने आहे ना मस्त अशी शिजली आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर अशी शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी मूग डाळ आहे ना तिला सुद्धा आपण घालायची आहे आणि यांना सुद्धा आहे ना मस्त उकडून घ्यायची आहे. तर सर्वात अगोदर ही जी मूग डाळ आहे तिला आपण घालून घेऊया. आता तूर डाळ आणि मूग डाळ आहे ना शिजण्यात जास्त काय वेळ लागणार नाहीये, झटपट ह्या डाळी सुद्धा शिजतील. तर याचबरोबर ही तूर डाळ आहे ही सुद्धा घालूया. यांना पण स्वच्छ अशा धुवून घेतल्या होत्या. तर ह्या डाळी दोन्ही आपण घातल्या आहेत, तुरीची आणि मुगाची. त्याचबरोबर आपण चणा डाळीचा सुद्धा वापर केला आहे. मिक्स दाल बनवतोय, खाण्यात स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे. वरण भात, चपाती, भाकरी, भाजी तुम्ही खाऊ शकता या सर्व गोष्टींबरोबर. भाजी नसली तरी आहे ना ही डाळ घट्ट करून आहे ना तुम्ही खा, आनंद घ्या. तर या स्टेजवर आता काय करूया आपण, हळद वगैरे काहीच घातली नव्हती, तर घालूया आपल्या गरजेनुसार हळद. एक चम्मच मी हळद घातली आहे. त्याचबरोबर याच्यात घालूया मीठ आपल्या चवीनुसार. आपण आता डाळ शिजवून घेणार आहे त्यासाठी मीठ घातलं आहे. याच्यात घालूया थोडीशी हिरवी मिरची, थोडी म्हणजे संपूर्ण घालायची आहे जेणेकरून ही छान अशी बॉइल्ड होईल, उकळेल. थोडंसं घालूया लसूण आणि बाकी लसूण आपण ठेवूया फोडणीसाठी, तडक्यासाठी. या स्टेजवर आहे ना घालूया आपण हा टमाटर, जो आपण एक टोमॅटोचा वापर केला आहे, बारीक चिरलाय त्याला. संपूर्ण पदार्थ आहेत ना एकदा एकजीव करून घेऊया आणि यांना सुद्धा आहे ना एक दहा मिनिटं आहे ना मस्त अशी बॉईल करून घेऊया. झटपट बनणारी मित्रांनो ही डिश आहे, रेसिपी आहे. आता मीठ वगैरे संपूर्ण घातलाय, मिरची घातली, टमाटर घातली, मस्त हे सुद्धा पदार्थ बॉइल्ड होतील. आणि जेव्हा त्यांची मिरचीचे चंक्स किंवा लसूण आहे ना तो आपल्या भाकरी किंवा चपाती सोबत, आपल्या भातासोबत जेव्हा खाऊ ना तेव्हा ते चंक्स आपल्या तोंडात येतील आणि सुंदर अशी टेस्ट येईल. तर बाकी काहीच घालायचे नाही, बाकी डायरेक्ट आता याला फोडणी आपल्याला द्यायची. तर चला मस्त याला बॉइल्ड करून घेऊया, शिजवून घेऊया एक दहा मिनिटं. आणि दहा मिनिटानंतर पुन्हा भेटून येणं तुम्हाला कशा प्रकारे मी तडका दिलाय डाळीला आणि झटपट ही डिश बनवली मिक्स डाळीची, ते अवश्य बनवा. तर चला फ्राय पॅनचे झाकण ठेवूया आणि दहा मिनिटानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा मी भेटतो.
मित्रांनो एक दहा मिनिटं झाली आहेत, फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो आपली जी डाळ आहेत ना, आपण जी चना डाळ सर्वात अगोदर शिजण्यासाठी ठेवली होती, त्यानंतर तूर डाळ टाकली, मूग डाळ टाकली, लसूण, मिरची आणि जो टोमॅटो वगैरे घातला होता ना, मीठ प्रॉपर आपल्या डाळी शिजल्या आहेत व्यवस्थित. ही स्टेप तुम्ही कुकरलाही करू शकता, मी सुरुवातीला सांगितलं, पण कुकरला कसं आहे ना डाळ फुटली जाते आणि पातेल्यामध्ये ना प्रॉपरली शिजली जाते. तर आता या स्टेजवर काय करूया आपण, फक्त हळद मीठ घातली होती, थोडंसं घालूया जिरा पावडर, पाहू शकता क्वांटिटी छोटा चम्मच आहे, आणि थोडंसं घालूया याच्यात या स्टेजवर धणे पावडर आणि हलकं घालूया लाल तिखट, आणि यांना सुद्धा यांना मस्तपैकी असं फ्राय करून घेऊया. जेव्हा हे मसाले आहेत ना प्रॉपरली डाळीमध्ये जेव्हा शिजतील ना, संपूर्ण डाळीच्या आत या मसाल्यांचा स्वाद येईल, फ्लेवर येईल, सुंदर अशी टेस्ट येईल. या स्टेजवर घालूया फ्रेश कोथिंबीर. पाहू शकता आपण डाळ शिजते वेळेत घालणार आहोत आणि नंतर जेव्हा फोडणी देऊन फायनल तडका देऊ ना त्यावेळेस उरलेली कोथिंबीर वगैरे घालणार आहोत. तर चला संपूर्ण इंग्रेडिएंट मसाले वगैरे घातले आहेत. दहा मिनिटं आहे ना अजून शिजवूया आणि त्यानंतर आहे ना डाळीला फोडणी देऊन जी आपण मिक्स दाल बनवली आहे ना ती तुमच्यापर्यंत सर्व करून मी दाखवतो. झटपट आणि सोप्या पद्धतीतली डिश आहे, शरीरात खाण्यासाठी सुद्धा सुंदर ही डिश आहे. जास्त तेल मसाले वगैरे नाही, वाटणं नाही, साधी सिंपल अशी गरमीत खाण्यासाठी ही सुंदर डिश आहे. ही तुमच्यापर्यंत मी आज शेअर करत आहे. तर चला फ्राय पॅनचं झाकण ठेवूया आणि ऑलमोस्ट तर आपली डाळ शिजली गेली आहे, पण चला एक पाच मिनिटं, पाच ते दहा मिनिटं शिजवून आहे ना फोडणी देऊन पुन्हा एक पाच दहा मिनिटं शिजवणार आहोत. तर चला दहा मिनिटं आहे ना व्यवस्थित तिला शिजवून घेऊया, उकडून घेऊया, बॉईल करून जेवढे पण काय आपण त्याच्यात मसाले घातले आहेत, त्यानंतर लसूण टोमॅटो वगैरे ना तो सुद्धा मेल्ट होईल, मिरची वगैरे, आणि सुंदर टेस्टी अशी डाळ आपली रेडी होईल. तर बॉईल करून घेऊया, शिजवून घेऊया. भेटतो तुम्हाला. ऑलमोस्ट एक दहा मिनिटं झाली आहेत. फ्रायपॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन आपली जी डाळ आहे ना तिची. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही जी डाळ आहे ना ती प्रॉपरली शिजली गेली आहे. पाहू शकता तुम्ही चणा दाल जी आहे ना ती प्रॉपरली दिसते आणि मूग डाळ आणि तुरीची डाळ जी होती ना तूर डाळ ती सुद्धा व्यवस्थित शिजली गेली आहे, फुटली गेली आहे. मस्त छान असा रंगत आला आहे. जे मसाले वगैरे घातले होते ना प्रॉपरली डाळीमध्ये ना मिक्स झाले आहेत. तर आता या स्टेजवर काय करूया, ही डाळ आहे ना ती साईडला काढून घेऊया आणि फोडणी देऊन आहे ना जी आपण मिक्स दाल बनवतोय ती रेडी करूया. तुम्ही अशी सुद्धा खाऊ शकता या प्रकारे.
जर तुम्हाला फोडणी वगैरे द्यायची नसेल ना तर ह्या प्रकारे सुद्धा डाळ खाऊ शकता. ऑलमोस्ट आपली डाळ रेडी आहे, फक्त आपल्याला एक तडका द्यायचा आहे सुंदर असा, फोडणी द्यायची आणि फोडणी देऊन झाली की सर्व करून तुम्हाला दाखवतो आजची छोटीशीच रेसिपी डिश जी बनवली आहे आपण ती मिक्स दाल, चना दाल, तूर दाल आणि मूग दाल याच्यापासून. तर चला डाळ तर ऑलमोस्ट रेडी आहे, मी काढून घेतो आणि पुन्हा फोडणीची तयारी करतो. आपली जी डाळ आहे ना ती मस्त अशी शिजली गेली आहे, तुम्हाला मी एकदा दाखवतो. तर पाहू शकता मित्रांनो, जी डाळ आहे ना आपली व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. याच्यात मिरची, कोथिंबीर, लसूण वगैरे, टोमॅटो वगैरे मस्त असा मेल्ट झाला आहे. कंडिशन पाहून घ्या एकदा डाळीची. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता, पण एक तडका फोडणी दिल्याने ना तिची टेस्ट अजून सुंदर होते. तर आता कशा प्रकारे मी फोडणी तडका देतोय ना ते तुम्ही पाहून घ्या. इथे संपूर्ण साहित्य आहेत आपले तडक्याचे, कांदा आहे, लसूण आहे, लाल मिरची आहे, जिरं वगैरे संपूर्ण इंग्रेडिएंट ठेवले आहेत. तर आणि डाळ सुद्धा आपली पाहून घ्या प्रॉपरली शिजली गेली आहे. तर चला आता फोडणीची तयारी करूया. फोडणी देऊन झटपट हे ना रेडी करून तुम्हाला दाखवतो आजची मी. तर मित्रांनो सेम पातेलं भांडं जे आपण ज्याच्यात डाळ उकडली होती, बॉईल केली होती, तेच पुन्हा घेतलं आहे. आता काय करूया, फोडणी द्यायची आपल्याला. तर सर्वात अगोदर घालूया याच्यात तेल. तुम्ही बटर, देसी घी, तुपात सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण मी तेलातच बनवेन. तुमच्या गरजेनुसार तुम्ही बनवा. तर सर्वप्रथम आहे ना घालूया याच्यात तेल. थोडे बबल्स कमी झाले आहेत, पाण्यात स्वच्छ धुवून घेतली आहे पुन्हा कढई. तर आपल्या गरजेनुसार घातलंय तेल, तुम्ही सुद्धा तुमच्या गरजेनुसार घाला. तेल आपला मस्त गरम करून घ्यायचंय. तेल आपला गरम झाला ना का सर्वात अगोदर हा जो आपण लसूण ठेवला होता ना फोडणीसाठी, तो लसूण घालूया आणि लसूणला आहे ना मस्त गोल्डन कलर येईपर्यंत लाल करून घेऊया. आपला जो लसूण आहे ना मस्त असा तेलात लाल झालाय, फ्राय झालाय. आता या स्टेजवर काय करूया, ही जी काश्मीरी मिरची घेतली ना ती घालूया. तिला सुद्धा आहे ना मस्त अशी तेलात भाजूया, फ्राय करूया. त्यानंतर घालूया जिरा आणि जिऱ्याला सुद्धा मस्त असं तडकून देऊया, फ्राय करून घेऊया. तर आपला लसूण, मिरची आणि जो जिरा आहे ना व्यवस्थित फ्राय झालाय, भाजला गेला. तर हा एक कांदा घेतलाय ना, कांदा घालूया आणि कांद्याला सुद्धा आहे ना व्यवस्थितरित्या आहे ना फ्राय करून भाजून घेऊया. कांद्याला आपल्याला ना लाल करायचं एकदम गोल्डन कलर येईपर्यंत. आणि हा तडका आहे, सुंदर असा तडका आहे. हा तडका तुम्ही ह्या मिक्स डाळीला द्या आणि आनंद घ्या खाण्याचा. खूप सुंदर असा तडका आहे. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही तेल, त्यानंतर बटर किंवा गावठी तुपात सुद्धा ही रेसिपी बनवू शकता, पण मी तेलात बनवून दाखवतोय. तर चला कांदा वगैरे ना मस्त असं भाजून घेऊया, लाल करून घेऊया. आणि कांदा लाल झाला ना का कोणते मसाले मी घालतोय आणि कशा प्रकारे डाळीला आपण तडका देतोय ना ते.
तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो कांदा, त्यानंतर मिरची आणि जो लसूण वगैरे घातलं होतं ना, मस्त असा फ्राय झाला आहे तडक्यासाठी. आता या स्टेजवर काय करूया आपण, घालूया थोडे थोडे मसाले. तर सर्वात अगोदर आपण अर्धा चम्मच घालतोय जिरे पावडर, त्यानंतर अर्धा चम्मच घालतोय आपण धणे पावडर, हळद वगैरे तर ऑलरेडी घातली होती. आता चवीनुसार पुन्हा मीठ घालूया. बस बाकी काहीच नाही घालायचे, लाल तिखट वगैरे काहीच नाही. एकदा एकजीव करून घेऊया. आपला कांदा मिरची वगैरे आहे ना प्रॉपरली तडक्याच्या शेपमध्ये रेडी झाली आहे. कांदा सुद्धा आपला कुरकुरीत क्रिस्पी असा फ्राय झाला आहे. तर आपले मसाले सुद्धा घातल्यात. आता ही जी आपली डाळ आहे ना, पाहून घ्या तुम्ही रेडी केली होती, तिला आहे ना याच्यात सोडायची आहे आणि आहे ना दोन मिनिटं असं झाकण द्यायचं आहे. दोन मिनिटं किंवा तुमच्याकडे जेवढा वेळ असेल तेवढा, कारण जो तेलाचा तडका दिलाय ना त्याच्यात प्रॉपरली मिक्स होईल, मिसळेल आणि मिसळल्यानंतर आहे ना सुंदर अशी टेस्ट चव येईल. तर दोन मिनिटं अशीच ठेवूया. आपल्या गरजेनुसार पाणी घाला. पाणी घालून आहे ना तुम्हाला ज्या प्रकारे क्वांटिटीत करायची, तीन जण चार माणसं किती असतील क्वांटिटी त्यानुसार पाणी घालून आहे ना पाणी घालून आहे ना रेडी. तर चला एक दोन मिनिटं आहे ना असंच ठेवतो. तडक्यावर आहे ना जे वाफेवर मस्त अशी प्रॉपर जो तडका बसेल आणि सुंदर टेस्ट निघून येईल. तर दोन ते तीन मिनिटं झाली आहेत आपण तडका दिल्यानंतर. तर फ्राय पॅनचं झाकण म्हणजे पातेल्यावरचं झाकण काढूया आणि पाहू शकता रंगत खूप सुंदर असा तडका आहे ना वरच्या वर आहे डाळीत, मस्त असा तडका लागला गेलाय. तुम्ही रंगत पाहू शकता, कलर पाहू शकता. आता काय करूया, तुम्हाला मी सांगितलं आहे की आपल्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार पाणी घाला त्याच्यात आणि तुमच्या गरजेनुसार पाणी घालून शिजवून घ्या. तर आता या स्टेजवर काय करूया, घालूया फ्रेश कोथिंबीर आणि पाणी घालून आहे ना एक पाच मिनिटं मस्त अशी बॉईल करून घेऊया. तर चला मी सुद्धा गरजेनुसार पाणी घालणार आहे. पाणी घालून आहे ना आता सध्या तर डाळ आपली खूप जाड आहे, मिक्स दाल जी बनवली आहे ती, तर पाणी घातल्याने ना मस्त असं स्वाद टेस्ट येईल. तर चला पाणी वगैरे घालतो आणि दोन मिनिटं पुन्हा शिजवून घेतो, दोन ते तीन मिनिटं, आणि सर्व करून तुम्हाला दाखवतो ही छोटीशी डिश रेसिपी, ती आहे मिक्स दाल. फायनली मित्रांनो आपली जी मिक्स दाल आहे ना रेडी झाली आहे. पाहू शकता तुम्ही कंडिशन खूप सुंदर प्रॉपर अशी शिजली गेली आहे. आणि जी चना दाल आपण घातली होती ना तिचे चंक सुद्धा मोठे मोठे असे दाणे दिसत आहेत. अशाच प्रकारे आपल्याला ही डाळ बनवायची होती मिक्स दाल. तर एकदा अवश्य तुम्ही बनवा ह्या प्रकारे डाळ. पाणी वगैरे घालून आहे ना प्रॉपरली तिला शिजवून घेतली आहे व्यवस्थितरित्या. तर एकदा अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला सर्व करतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश रेसिपी, ती आहे.
तर चला मित्रांनो सर्व करूया आजची जी आपण मिक्स दाल बनवली आहे ती. रंगत पाहू शकता, खूप सुंदर आला आहे कलर आणि प्रॉपर शिजली गेली आहे. तर इथे घेतला एक बाउल, पाहून घ्या तुम्ही. तर काढूया त्याच्यात डाळ. आपल्या व्यवस्थित अशी शिजली गेली आहे डाळ, खूप सुंदर शिजली गेली आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, जे लसूण, मिरची वगैरे घातली होती ना ती सुद्धा मस्त अशी शिजली गेली वरणाबरोबर ही जी आपण डाळ बनवली आहे ती. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. घालूया याच्यात जी आपण फोडणी दिली, तडका दिलाय मिरचीचा, काश्मीरी मिरची घालून ती सुद्धा घालूया. खूप सुंदर टेस्टी अशी डाळ दिसते, रंगत पाहू शकता. घालूया थोडीशी फ्रेश कोथिंबीर या स्टेजवर. तर मित्रांनो कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे तुमच्या प्रतिक्रिया द्या. आपली जी मिक्स दाल आहे ना ती रेडी झाली आहे, सर्व केली आहे. तुम्ही रंगत पाहू शकता. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर, त्याचबरोबर जो मिरचीचा तडका दिला होता ना आपण काश्मीरी मिरचीचा, ती सुद्धा प्रॉपरली छान अशी दिसते. तर एकदा अवश्य या प्रकारची डाळ बनवा, मिक्स दाल, आणि आनंद घ्या या रेसिपीचा. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये ना मिक्स दाल कशा प्रकारची बनवायची आणि कशी बनवली आहे ना ही संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केला आहे. तुम्हाला बनवून दाखवली आहे कशा प्रकारे मी तीन प्रकारच्या डाळी घेतल्या होत्या. त्याच्यात चना डाळ, मूग डाळ आणि तूर डाळ होती. त्यानंतर टोमॅटो, कांदा वगैरे चांगली अशी फोडणी दिली आहे. डाळींना मस्त आपण शिजवलं आहे. त्यानंतर शिजवल्यानंतर जे गरम मसाले किंवा आपले लाल तिखट, हळद वगैरे घालून त्यांना सुद्धा प्रॉपरली शिजवलं आहे. ही संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला आहे मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा या प्रकारची एकदा ही मिक्स दाल बनवा आणि आनंद घ्या. वरण भात किंवा चपाती, भाकरी काही तुम्हाला जे आवडेल त्याच्याबरोबर खा. तर एकदा अवश्य ही रेसिपी बनवा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल ना मित्रांनो तर माझ्या यूट्यूब चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळी, फॅमिलीसोबत. व्हिडिओ तर पाहतायत पण लाईक वगैरे सबस्क्राईब करत नाही, तर सबस्क्राईब करत चला, एक मोटिवेशन लेवल वाढते मित्रांनो. सबस्क्राईब लाईक करण्यासाठी तुम्हाला काय पैसे वगैरे लागत नाहीयेत, पण एक तुमचे लाईक, एक सबस्क्राईब, एक शेअर आहे ना आमच्यासाठी खूप काही आहे मित्रांनो. खूप मेहनत लागते हे सर्व करायला, दाखवायला, तुमच्यापर्यंत शेअर करायला. देवांनी ही कला मला दिली आहे जेवण बनवण्याची आणि मला आवडतं सुद्धा, पण ह्याच रेसिपी मी तुमच्यापर्यंत शेअर करत राहतो. तर नक्कीच सबस्क्राईब करत चला आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी डिश बनवा. झटपट बनणारी डिश आहे मिक्स दाल. आणि गरमीच्या सीझनमध्ये आता गरमी चालू आहे, सुरुवातीलाच बोललो, थंड जेवढं शरीरात जाईल तेवढं खूप सुंदर आहे. तर अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर भेटूया मित्रांनो पुढच्या एका नवीन अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, आनंदी राहा. नमस्कार आणि धन्यवाद.